कापराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार, देहंभावे अहंकार चरणी वाहिला. सप्तशतीच्या पाठी अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर द्याया, भक्तावर द्याया अंबा प्रसन्न झाली. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. भक्ती भावे सेवा, प्रेम भावे सेवा आईच्या चरणी वाहिली.
रेणुका माता की जय.